मोहब्बत ही इबादत है, इबादत ही मोहब्बत है. तुझे मेरी जरूरत है, मुझे तेरी जरूरत है. बाकी दुनिया है बेमानी, पीले पीले ओ मर जानी.
चुप राह बाबा तू, चुप राहिले. हाव ना, जसं जसं बोलतं तसं तसं ते नाकात वास जाते त्या दारूचा. हाव, काही बोललो का चुपचाप राह तिथं, बशीन तर बसीन, चाललं जाई लवकर. हाव ना, तर जीव दे चुकानं पाहिजे तर जेवायला चटणी भाकर शिवाय दुसरं काही आहे नाही. हो सांगा ना दोन शब्द तुमच्या भावाले. एखादा गुलाबजामुनचा पाकिट नाही, खवा नाही, श्रीखंडचा डब्बा नाही का काही आपली बहीण आली बा, काहीच नाही समजत ना. आपण कुठं कुठं पुरणार आहे हे गहू तांदूळ? आणि काय खोटं बोलावं आता, गहू तांदूळ एवढा म्हणजे किराणा आणायलाच दोन हजार रुपये चालले गेले. आणि ते गहू तर तांदूळ ना गंगान दिले म्हणून बरं झालं बापा. नाही तर मग तर ते नसतं भेटला. आता आता तेच तुम्ही पाहुणचार समजा बाबा माहीतचा. हो आता तुम्ही गेल्यावर तर आम्हाला खाले आहे नाही, पण जाऊ द्या आता, लेकी बाईचं केल्यानं कमी नसते होत नाही काय, जे आहे ते तोंडावर. तुम्ही म्हणून राहिला ना का बा चटणी भाकरच खाले आहे म्हणून, तेच तुम्ही माहीतचा पाहुणचार समजा बापा आणि गोड गोड बोला. अन का हो? अन तुला समजत नाही का हो मग? आ तुला तर माहित आहे का आपला नवरा बा मूत पिऊन नुसतं तमाशे करते, पाहुणे घेऊन आले तर तुला समजत नाही का कामाला गिमाले जाव, द घरात दोन पैसे आणाव. आ का पाहुणे आले म्हणजे पाहुणसारखी करायला आपली आपत नाही पडली पाहिजे. ती माय बहीण आली म्हणजे अं, त्याला का अशीच पाठवतो काय तू? हा अशीच सांगतो का त्याले तुम्ही गेल्यावर माय खाचे वांदे हा न असं झालं न तसं झालं अशीच सांगतो काय? बरं झालं मी इथं नाही आहे. तुलाच डोक्यावर चढून गेली एकदम. अहो ना तर नुसतं माझ्या पोराचंच गुणगान गायतो व. एवढा दिवस कामाला जातो तर पैसे कुठे घातले तुम्ही ते? आ मोठी सांगून राहिली नंदीला आणण्यासाठी काहीच नाही, मा- माय बहिणीला पुरं घर कुर्बान केलं. माय बाई तुम्ही तर लयच दिसून राहिला हो सासूबाई मला तर. आ पोराले दोन शब्द सांगायचे तर मला सांगून राहिला तुम्ही एकट्या बाईच्या भरोशावर. आता कामं असले तर मीच काले घरी राहतो, काम नाही आहे तर कुठे कुठे पुरणार आहे पैसा? मी काही जमा करून नाही ठेवली आहे पुंजी, जेवढे पैसे आले तेवढे खालीच लागते, खाले लागेल तर मोठे सांगून राहिले मला. पोराला नाही सांगत दोन शब्द का दारू नको पेत जाऊ बाबू का काही का काही. आणि माया मा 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 माया माय बहिणीचं सांगते, माया माय बहिणीच्या आणि अर्ध घरच चालते मायावाला. माई बहीण हे हे गीताई सतराशे रुपये, हे गीताई दोन हजार रुपये जसे भेटले तिला तशी बिचारी पाठवत राहते. ते गरीब आहे तरी मला सपोर्ट करते. माया माय बहिणी आल्या म्हणजे स्वतः सांगते तिकडून जे काही आणायचं आहे ते मला काहीच नाही आणावं लागत, ते मला कपडे घ्यायला लागत, तेच मला कपडे आणते. हो मा बाई मा माया माय बहिणीचं नको सांगू मला, मा मा माय बहिणीचं सांगाले. बहिणीची चोनकी राहू दे कुत्र्या वानाची, पोरीच्या घरी जाऊन बसले आणि तिथून मला ज्ञान पासते. पोराला नाही सांगत ते. हा भले झोंबी सुट्टी तिले मी काही बोलली म्हणजे कुत्रीले बरी नाही आहे इथं. अं, का हो बाई हं? काही शाळेत गेले कवा जाते बापा तू? हा कधीच मला शाळेत जाता नीन दिसत, अभ्यास करता नीन दिसत बापा. हा कवा करता म्हटलं? आ? आ? काय बिचारे त्या शाळेत पैसे भरायला लागते, एक्झाम फी साठ रुपये ते द्याले द्याले अवकात नाही आमची, तेवढी तेवढी लायकी नाही आहे म्हणून मी घरी बसली आहे व.
माझी आई कामाला नाही चालली, माझे बाबा कामाला नाही चालले, तर शाळा कोण करेन? माई वलीन मास्तरीन म्हणते काही पैसे आणल्याशिवाय येऊ नको, तर काय करणार आहे? अरे पैसेच नाही द्यायला तर कशी जाणार आहे मी? जेव्हा पैसे भेटेन तेव्हा जाईन बाई. राहिली गोष्ट अभ्यासाची, दिवसभर ते शाळेत चाललं जाते, रात्री घरी येऊन दिव्याखाली आता अभ्यास करा. पहिले जनरेशन केले, पहिले जनरेशन आता दिव्याखाली मायकून काही अभ्यास होत नाही बहीण, आमची इथे काही लाईन आहे नाही, म्हणून मग आता अभ्यास जसा झाला तसा करतो मी. हो करतो मी मामानानं. आम्ही दिव्याखाली म्हणजे दिव्याखाली अभ्यास करू करू यश मिळवणारे लोक वय आम्ही. हो हम्म तुमची लायकी काहीच नाही म्हणून तुम्ही रुमाल दिला. का तू भली चबर चबर करते बापा, कुठून शिकली? मायचेच गुण आहे त्या अंगात सारे, मायचे गुण असाले बापा. आ हो हो माया अंगात माया मायचे गुण आहे, माई माई तरी बोलायला चतरी आहे. हा तशीच मी बोलतो. आणि त्या पोराच्या अंगात का तुझे गुण आहे का हो? तुका बेवडी होती का पहिले? हा बेवडी असाले ते पोरग पाहिलं कसं बेवड, जेव्हा पाहिलं तेव्हा नुसतं दारून धुतलं राहते. हा आता मी म्हटलं तर असं का तू तू म्हणजे त्या पोरावर ते संस्कार पडले मग, म्हणजे तू पहिले बेवडी अशील, पहिले अशीच माय, पहिले त्या नवऱ्याला तू मार झोड करत असेल, तसंच ते पोरग निघालं. हा बोलण्यात फायदा नाही बापा, आपल्या तोंड वरपून घ्या लागते, बोलण्यात फायदा नाही. हम्म, बेसन पाशीन तर चव नाही बापा, तर भात पाशीन तर चव नाही, वरण पाशीन तर चव नाही. काय मीठ नाही टाकलं का तेल नाही टाकलं बापा, काय व्यंजन बनवते बापा हे ना, तोंडाची चव चांगली राहते ते बिघडते बापा यायची खाण्यानं. माती माती खाणं पुरते याच्यापेक्षा. आणि त्या हाताला टेस्ट नाही बाई खरंच रश्मी, त्या हाताला टेस्ट नाही, काहीच टेस्ट नाही त्या हाताले. ते बेसन बनवलं, कांदा कुठं पयाला, टमाटर कुठं पयाला पानचट वानाचे, आणि पोया साऱ्या जायला जायला बापा. आणि काय बापा अट हो काय आता कसं बाई आपलं साधं बाधं बनवलं, साधं बाधं बनवाले बापा. जाऊ द्या मग, तुम्हाला म्हणजे पचत असेल तर खा, नाही तर मग राहू द्या बा. नाही काय मायकून तर चाललंच नाही बाई, त्या पोया तर चावूनच नाही राहिले बापा, वाताय वाताय साऱ्या. <coughs> आय वो घशात ते अडकते बापा. नाही माणसाच्या घरी काही खा प्यायला नाही राहत, पण माणसाच्या हातात गुण नाही राहत, अशातले भाग नाही बापा. काय वस पोयाच नाही करतायत साध्या. भाजी तेलही नाही असं सब कच्च्या कशी ते कोल्ली कोल्ली भाजी लागून राहिली बापा सारी, कोल्ली कोल्ली असायला असं वाटतं तिखट मीठ टाकलं वरतून जेवण राहिली भाजी लई चवणी आहे. बरं बापा आमच्यासाठी तेवढंच तेल लय झालं. चल बापा येतो बापा, हा? मस्त राहा, सुखानं राहा, आनंदानं राहा, आनंदानं राहत जा, आनंदानं खात जा बापा, कामाला जात जा ना, चांगलं चांगलं करून खात जा. हो आणि मोबाईलवर पाहून पाहून भाज्या करत जा बापा, पोया घे बरोबर करत जा. हो तिच्या बाबानं मोबाईलच घेऊन दिला मला, मोबाईल घेऊन द्याले. हो ना तो येतो रे बबड्या, येतो मा. हा पोरा चांगला राहत जाय मा, दारू नको पेत जाऊ पिल्या, दारू नाही प्यायची. हा आपल्या लेकरा बायकोला त्रास नाही द्यायचा, मस्त राहायचं आनंदानं. दारू प्यायची असं नाही का नाही प्यायची म्हणून मारझोड नाही करायची लेकरा बायाले. आपल्याच पैशाची दारू प्यायची ना, आपल्याच पैशाने जपून राहतं मस्त. कायले कोणाला त्रास द्यायला लागते बापा. हा आपल्याला शौक असा आहे तर आरामानं करायचं, म्हणजे कोणाला त्रास नाही झाला पाहिजे बाबू त्याच्यापासून. हा पेत जा ना तू, नाही कोण म्हणते तुला पेत जाय, पण शांतपणे झोपून जात जाय. माय बाई आजी किती हुशार आहे व तू बापा. हा.
काय करतो माय, लागली सवय तुटत असते का बाई पिंकी? तूच सांग मले. आ आता तू तू समज मले, तुले समजा एखादी कोणत्या गोष्टीची सवय लागली तर तुटन काय? तशीच त्याची या दारू आता पिऊ प्यायला लागला प्यायला लागला, आता काय सुट्टी त्याची दारू? आ राहिला तो जिंदगीभर तसाच, जाऊ दे ना, त्याचं काही टेन्शन नका घेत जाऊ तुम्ही. आता तुम्हालाच पाहा लागते सर्व. हो त्याला वाऱ्यावर सोडून द्या बापा बस. त्याला असं समजा का बा होय आता इकडला तिकडला आला आमच्या घरी, खाले प्याले देत जा बापा, आणि कसं त्याला जगवत जा बस. हो काय पाय हो बच्चल तोंडी. मी काय म्हणतो रश्मी, ते घर खाली करतो तिकडलं एक रूम, हिस्सा टाकायचा आहे घरात. सारं घर काय याला देऊन देऊ का मी? तुम्हाला देऊन देऊ का सारं घर? मला घर पाहिजे अर्ध. हा हिस्सा टाक जा मायावाला त्याच्यात सांगून राहिली, नाही तर म्हणान बापा का ननद बाई हिस्साचं काही म्हणत नाही म्हणून. मामाचा हक्क काय त्याच्यात तर माया हक्क काय त्याच्यात, त्यांना त्याचा अर्ध घर ना माया अर्ध घर. हो आता माय बाई हिस्सा कायचा हिस्सा? आ इथं त्या घरात दोन रूम आहे. आ चिरोट्या चिरोट्या तुझे धड स्वयंपाक करता नाहीत, वापरता नाहीत. एक रूम मला देजून एक रूम त्या भावाला ठेवजो. आता सांगतो बाई, मी तुला सांगून राहिली ननद बाई. हा इथं तुमच्या भावाचा ना तुमच्या भावाचा हक्क आहे. तुम्ही तुमच्या घरी सुखी आहे. तुम्ही जर तुमच्या घरी गरीब असता ना, पुरं घर तुम्हाला कुर्बान केलं असतं. मी भिकाऱ्यासारखी रोडवर राहिली असती. तुम्ही तुमच्या घरी चांगले आहे, तुमचा भाऊ दारू पेते अनंत तो मला एक पैसा आणून नाही देत. तुमचा भाऊ जर चांगला असता मग तुम्ही हिस्सा मागितला असता तर तुमच्या भावानं तुम्ही पाहिलं असतं. आता तुमचा भाऊ दारूच्या नशेत तुम्हाला हो म्हणून द्यान तर मी नाही म्हणतो. मी तुम्हाला सप्पा सप्पा सांगतो, मी तुम्हाला घर देत नाही, तुम्ही हिस्सा टाकू नका, विषय संपला. हा नाही तर म्हणान तुम्हाला हिस्सा नाही दिला, भांडण करून राहिली, शिरा शिरा शब्दात सांगून राहिली तर मलाच बरोबर राहायला जागा नाहीये, तर मी कोणाला हिस्सा देत नाही. माही तेवढी अवकात नाही दुसरं घर घ्यायची. तुमच्या भावाले तुमच्या भावाची जर अवकात असेल ना, तुमची जर अवकात असेल का तुमच्या भावाले दुसरं घर घेऊन द्यायची तरच ह्या घरात हिस्सा मागा, समजलं काय? नाही तर हिस्साची गोष्टच नका काढू. हिस्सा म्हणजे आ काय हिस्सा? का न मागून आलेली शायनी झाली वा तू वा, लय दिसून राहिली वा तू वा. आ नंदीले तू ना मी करून राहिली सासरी. आ असा कसा हिस्सा नाही पडत इथं मी रावदा तिच्याजवळ गेली म्हणून काय झालं? आ हो तू तिच्याजवळ गेली ना तर राहिले आत्याजवळ, तर आत्याच्या घरातला हिस्सा पडते मग तुझ्या हक्कावर. आ तुझ्या घरी राहिलेच गेली ना तर मग ते ती आत्याच्या घरचं अर्ध घर मा बाबाच्या नावी कर, नाही तर माझ्या नावी कर, आणि माझ्या घरचं अर्ध घर ह्या आत्याच्या आत्याच्या नावावर करतो मी. चालते काय मग तुला असं? आ इथं आम्हालाच बरोबर राहिले जागा नाही, दोन दोन पातानी बरोबर चिमूट चिमूटभर जागा नाही, त्यात हिस्सा टाकायला पाहून राहिल्या म्हणजे किती शायना बायका म्हणावं तुम्हाला वा. आ आमच्या घरी येऊन नुसतं आमचंच गुणगान गायता, आम्हाला तोंडावर बोलता, भाजी अशी केली भाजी तशी केली, लाज नाही वाटत? एवढं बाई माय सहन करू नये तुम्हाला, चांगलं करून देते तुमचं, नाही पैशाची तर प्रेमाची बोली भाषानच तुमचं प्रेम वाढवते, तुम्हाला ते नाही पटत. आ हिस्सा पाहिजे नाही हे पाहिजे सांगून राहिली, हिस्सा नाही देत आम्ही. तुझं लय चबर चबर करता व, मोठ्या माणसाच्या मनात काय बोलायला लागते तुम्ही एवढं? हा काय बोलायला लागते मोठ्या मोठ्या माणसाच्या मनात म्हटलं? आ चबऱ्यात तोंडाचे नुसतं मायचे संस्कार आहे, मायचे संस्कार असाले. अवय मायचे संस्कार नको काढू इथं, तुझे संस्कार पाय ना दिसूनच राहिले इथं, नुसतं दिवस रात्र मूत पिऊ पिऊ राहते. आ नुसतं मायचे संस्कार सांगून राहिली व तू वा. लय हुशार आहे वा, लेकराले असं नाही, त्या पोराले अशी नाही सांगत की दारू नको पेत जाऊ, पोरीकडे लक्ष देत जाय, बायकोकडे लक्ष देत जाय, घरदार सांभाळ, तसं नाही सांगत. पेत जाय म्हणते ना, झोपून जात जाय म्हणते, चुपचाप म्हणते. हा लाज नाही वाटत त्या पोरीला काऊन करून दिला का नाही बेवडा नवरा हो मग? आ लाज वाटाले ऐकूनच राहील त्या दिवसची. आ याचा तर याचा खुपट्या पाडून जाता, खुपट्या पाडून झाले खुपट्या आव्हानाचे. आ कुठे भोगशील, कुठे भोगशील मरे. अ, वय झाली पण सोय नाही झाली ना तुझी, वय झाली पण सोय वाले. हाव ना, मा मायले सांगते कामाले जात जा, आता तुमचं तुम्ही पाच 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 जा, चांगल्या राहत जा नाही वाट्या. हा? मा मायले म्हणते माई माई नुसतं कष्ट करत राहते दिवस रात्र, तिला सांगायची गरज नाहीये, आमचं आम्हीच पाहत असतो. पण तुझ्या भावाने दोन शब्द सांगणं ते महत्वाची नाही आहे का? त्यातही तू हिस्सा मागून राहिली, अजून गरम करून राहिली. आ कोणत्या हक्काने हिस्सा मागून राहिले हो तुम्ही हो बाबा? हिस्सा मागाले नाही देत हिस्सा, अशी कशी हिस्सा मागतो तू? वा? वा, मायले सांगते कामाला जात जाय. आ नाही, आणि या येले मी बायको बनवून ठेवतो घरात, मी नवरा होतो, मग एवढाच होता याच्या हातात बांगड्या घालून एखाद्या अ, पोरासोबत लग्न करून द्या लागत होतं याचं. आ नुसतं घरातल्या घरात घरातल्या घरात बायका येवाने दारू पिऊन झोपणं म्हणजे अ, धमक्यातच मजा झाला ना मग तो मग. आ काहून हातात बांगड्या घालून द्या लागते त्याच्यावाल्या, घरात घरातले कामं करत जाय मग. नाही माणसासारखा माणूस असून घरात आता जर माणसाची कमाई आली ना तर बाईची कमाई उरते म्हटलं घरात पुरं, माणसाची अर्धी आणि बाईची अर्धी मिळून पूर्ण घर. आता काय लोक आहे नाही का हातमजुरीवरचे घर बांधते किती मोठे मोठे, घरात खाऊन पिऊन सुखी राहते, लग्न वागणं करते, हातमजुरीवरच करते, करत नाही का लोक? आ मोठी पोराला ज्ञान पासते, बाबड्या न बुबड्या, लायकीचं पोरग नाही ठेवल्या. बस कर व बस कर, घुबड तोंडे मार बोंबलून राहिली. आ काही शरम आहे का नाही आहे तुले व? म्हणून तर म्हटलं पोरगी तशीच ना माय तशीच. आ घुबडचे संस्कार असेल ना तुमच्यावर, घुबडचे संस्कार असाले. पानंद बाई तुम्हाला मी सांगून राहिली, तुम्हाला आमची गरिबी खपवत नाहीये. तुम्हाला आमच्या घरी आले म्हणजे तुम्हाला ते लाज, तुम्हाला आमच्या घरी बसूशा नाही वाटत, घरात अक्षत नाही लावूशा वाटत, तुमच्याच भावाचं तुमच्या इकडून वास घेणं नाही होत, वास येते म्हणते तुम्हाला घी नाही तुमच्या भावाची. ते कसं आहे ना, तुम्हाला जर आमची गरिबीची लाज येत असेल तर तुम्ही आमच्या घरी नका येऊ. सपा सपा मी सांगतो. माया भाऊ लय अमीर आहे, ते लोक त्याच्या घरी वावर शेरा दोन दोन कवडीने जास्त का नाही आहे, तर लय मात चढलाय. ते आम्ही गेलो म्हणजे त्याला आमच्या इथे बापा लाज, म्हणून मी काही मा माहेरी जात नाही. माय माय बाप होते तेव्हापर्यंत गेली, आता मी जात नाही. सरळ सरळ तुम्हाला हिशोबात सांगून राहिली मी. हा माय माय बहिणी येते त्या बिचारे त्याच्या घरूनच आणते. हा, तर तुम्हाला जर आमची गरिबी खपवत असन किंवा मग तुम्हाला आमची लाज येत असेल तर तुम्ही नका येत जाऊ. न सप्पा सप्पा सांगून देतो मी तुम्हाला, तुम्हाला जर आवडत असेल तर येत जा, नाही आवडत असेल तर नका येत जाऊ. आणि राहिली गोष्ट हिस्साची, हिस्सा तर मी तुम्हाला देत नाही. न एक अं, म्हणजे ब- काय बहीण लेक काय म्हणजे त्याला आपल्या लेकी बाईचं केल्यानं कमी नसते होत, म्हणून मी मागं पुढे पाहत नाही बाई. मी तुमचा राग करत नाही, तुम्हाला यायचं असलं तर या, जायचं असलं तर जा. तुमच्या आईला दोन गोष्टी बरोबर समजून सांगा, कुठं कसं बोलायचं ते समजून सांगा. हो हो एवढ्या वयची झाली मी मला समजून सांगा लागते, तुम्हाला नाही समजून सांगा लागत. आ मा पोराचं गुणगान गायतं साऱ्या दिवसभर घुमत राहता इकडच्या तिकडे लंगाड्यासारखी कामाला जाऊन खाणं नाही होत का हो ते ऐकून वा? आ नुसतं माझ्या पोराच्या भरोशावर बसली आहे का वा? आ हे माई पोरगी कामाला जाते, नवरा कामाला जात असून तरी काय झालं कामाला जाऊन एकटी खाऊन राहिली तू तर? आ मोठी सांगून राहिली सांगतो, त्या मायनाच फोर्स केला होता तवा लग्न करून द्यासाठी, आम्ही फोर्स नव्हता केला घुबड तोंडे तुला आमच्या घरी आणण्यासाठी. ओ राय ना आता जसं राहतो तसं राह, ती माय म्हणे जशी रायन तशी रायन म्हणे राय. आता तो बेवडा असो का तेवढा असो, राय म्हणजे राय, आणि कमावून आण खाय, इथं कोणाला सांगू नको. राहिली गोष्ट हिशाची, माया माया नावावर घर आहे, पाहत बसन मी काय करायचं काय नाही तर ते. वा वा, मा मायनं असं नव्हतं सांगितलं, असं नव्हतं सांगितलं मा मायनं का त्या नवऱ्याच्या हातात बांगड्या.
भरून देजो ना, तू कामाला जातो असं माझ्या आईनं नव्हतं सांगितलं मला, आणि तुलाही नव्हतं सांगितलं का त्या पोराच्या हातात बांगड्या भरजो ना, मा पोरीला कामाला पाठवजो असं नाही सांगितलं होतं. आ मोठी सांगून राहिली हो तू, भली चाला काय हो तू घुबड मला सांगून राहिली अशी कशी त्या घरात नावावर घर केस टाकतो म्हटलं कोर्टात. पागल समजून राहिली का इच्छा? जसं वरते जबान करू करू बोलू नको, पैसेच घालून त्या तोंडात. पोरगी आहे म्हणून काय झालं, पोरगा आहे म्हणून काय झालं, आमचा आम्हाला कुठं रुत्या आमचा आम्हाला माहित बाई. आ कृपाने करत शायना वानाची मला सांगून राहिली ते. चल भाई आई आई इथून चल बाप, आपल्या आपल्या एवढ्या रंगाचं बोलणं नाही होत. पाय साऱ्या गावात पेरतो, साऱ्या गावात रश्मे तुला मला मारलं, तुला मामाले मारलं, तुला आम्हाला कसं कसं बिया वियार नाही केलं आमच्यासोबत सगळं सांगतो मी. थांब जावा सांगावा, लोकांचे डोळे झाकले नाही आहे. माई मायच चांगली ठरते कोणत्याही गोष्टीत, कारण की माय माय चांगली आहे, लोक माया मायचे हाल कष्ट हे नजरेनं पाहते. म्हणून तुम्ही किती काही लोकांना चोपडा कांदा लावा तर लोक माया मायचे शिकून राहील. समजलं? Understand? You better understand. निघा म्हणा कुत्रे आले, जा म्हणा. काय सांगू बाबा शांतताई तुम्हाला. अहो रश्मी काय रागा रागाची नाही बोलली मला, घुबड म्हणे, निंग म्हणे, इथून म्हणे. अहो माय आगलून नेलं, आगलून नेलं. मी ना काही हिस्सा मागितला होता, काय मागितला होता बाबा तिले? माझ्या घरूनच निघ म्हणे बाबा. अहो चटणी भाकर खाऊ घातली, गहू तांदूळ आणले नल, मी ना पैसे दिले स्वतः, गहू घेऊन ये म्हटलं, तांदूळ घेऊन ये म्हटलं. चटणी भाकर खाऊ घातली माय. सांगा तिला दोन शब्द समजून सांगा बापा. अहो शांते बापुरीले जोड बापा, मला घुबड म्हणे, दात वाशी काय रंगारंगाची नाही बोलली. अव पहिले तू दारू पेशी, तू बेवडी अशीन म्हणे, नवरा बेवडा असेल म्हणे, म्हणून ते पोरग बेवडा निघाला म्हणे. ते लहानशी पोटी उटकी पिंकी ते एवढा रंगारंगाची बोलली माय. काय सांगू माय पोरीला जागा नाही ठेवली बोलाले. साऱ्या गावाले माहित आहे बिचारे शांते. दोन शब्द समजून सांग माहित रश्मीले त्या घुबडले, दोन शब्द समजून सांगो बापा. त्या नंदीले तू अशीच बोलते काय, त्या भाऊजाईले तू अशीच बोलते काय व बाई, सांग ना हो माय. पुरी उतरून ठेवली बाबा, उतरून ठेवाले. अवा ही ना बाई तिच्यासाठी साडी आणली, त्या पोटीसाठी कपडे आणले, तिच्यासाठी कपडे आणले, एक भरणं आणलं, सोन्याच्या कानातले केले माहितीले. हिच्या अंगावर सारे फेकून दिलं, घे म्हणे नाही पाहिजे म्हणे, निघ म्हणे माझ्या घरातून. तिला असं वाटलं माय हिसा मागायला झाली, सांग कोण देते का एवढ्या आजच्या जमान्यात देते का कोणी? एवढ्या रंगाची बोलली माय का काय सांगू माय शांती तुले. माय बाई एवढ्या रंगाचं बोलली का हो रश्मीनं पिंकी? मला नाही वाटत बाई एवढ्या रंगाचं बोलले असेल म्हणून. आणि त्या तर बिचारे अशा गिशा काही नाही करत बापा. काही तुम्ही काही बोलल्या का त्याले? नाही हो बाबा, आम्ही काहीच नाही बोललेला, माय कोणी एवढ्या रंगाचं बोललं नाही होत. बोललं वाले. अहो मी किती जीवाच्या अंदरून त्याच्यासाठी बिना बाई सोन्याचं कानातले आणले होते, ते माझ्या भांडली म्हणून दिले नाही मी मी दिले. अहो अ, काय रगा रगाची बोलली बाई नवरा नवरा, काय सांगू माहिती तुम्हाला, पाहूनच गेली म्हणे तू म्हणे घडीत म्हणे. सांग बाई, आपण अशी कामं केले काय? अशी कामं करायला तिच्या माई बहिणीने केले असेल अशी कामं, आपण करतो काय अशी कामं? अशी काय कामं करायला? हो काय, बरं बरं, रडू नका रडू नका, चाय घे प्या, पाणी गिनी प्या, बसा, मी सांगतो समजून मग तिले. हा कसं आहे ते तुमचं पोरग जास्त दारू पिते का नाही, त्याच्यानं तिचा दिमाग पुरा कंटाळून जाते तुमची, अं, त्याच्यानं चिडचिडच करते. तुमचं पोरग आला अजून दारू पिते ना हो, नुसतं पेलच राहते ना, सांच काय सांच काय, त्याच्यानं ती मॅड झाल्यासारखी करते जराशी. त्याच्यानं तुमच्या पोराची गलती आहे त्यात जराशी. माझ्या पोराचं काय तरस आहे, काय तरस आहे माझ्या पोराचा, ते ते बिचारा चुपचाप झोपला राहते, काय तरस आहे सांगा, काय तरस आहे म्हटलं. बाकीच्या माणसं येऊन त्रास नाही देत तो, हातानं घेते पिऊ नाही, हातानं जेवते, हातानं सात्री टाकते, हातानं झोपते, हातानं आंघोळ करते, हातानं कपडे घालते आणि हातानं फिरायला जाते. अहो बाई ते सगळं ठीक आहे माय सकुना, सकुना काकी ते सगळं ठीक आहे, हातानं घेते हातानं जेवते. सर्वात मोठी प्रॉब्लेम दारू आहे, दारू दारू माणसाले खाते, बर्बाद करते. हा हातानं घेते हातानं खाते, कोणते नवरे करते आजकाल. हो हे मी तर म्हणतो त्यांना रजवलं पाहिजे, पिंकीले पिंकीले रजवलं पाहिजे त्यांना, पण दारू सोडली पाहिजे, दारू सोडली पाहिजे, घरात पैसा आणला पाहिजे त्यांना. रश्मीले मग जाग्यावर कोण नाही मागो, हातात कोण नाही मागो, ते चालते, बैचा तो धर्मच आहे, पण माणसानं सुधारलं असलं पाहिजे. घे व, इथे आपलं नाही चालत बाबा, ते म्हणेच का नाही पोट्टी, मामाचं शरीर माहित आहे म्हणे. बरं बाई समजून सांगतो, तिले वाटत असून तुला तर, नाही तर नको समजून सांगू. जातो बाई आम्ही, आम्हाला उशीर होऊन राहिला, गाडी गिडी भेटली पाहिजे तिकडे. येतो बाई शांत हा, समजून सांगतो, त्या घुबडली समजून सांगतो. बरं बरं. अरे वहिनी तुम्ही तर त्यांना म्हटलं पण नाही चाय वगैरे प्या म्हणून, तुम्ही तर आधी म्हणत होते ना चाय पाणी वगैरे प्या म्हणून, तुम्ही तर त्यांना काही म्हटलंच नाही, जाऊ पण दिलं. अरे ते नाटक्या बाय आहे, जाऊ द्या त्या, त्याचीच गलती आहे त्याच्यात. रश्मी वगैरे बोलत नाही, रश्मीचा दिमाग सटकला असून, जाऊ द्या जाऊ द्या, ते इतकं टेन्शन नका घेऊ तुम्ही, मग सांगतो मी तुम्हाला काय आहे राजकारण ते तर. बरं बरं. तर बघा मित्रांनो नमस्कार, कसं वाटलं तुम्हाला आपला व्हिडिओ? जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया मग उद्याच्या भागामध्ये. नमस्कार.